काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक अनुग्रहित भक्त सौ सुमेधा सुधीर कुलकर्णी, राहणार फलटण, जिल्हा सातारा यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुमेधाताई सांगतात, श्रीराम. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा जन्मोत्सव होता. ती तारीख मी बऱ्याच दिवसांपासून लक्षात ठेवली होती. जमलं तर त्या दिवशी जिथे जन्मोत्सव करतात अशा एखाद्या देवळात जायचे अथवा अगदीच जमले नाही तर घरीच छोट्याशा प्रमाणात जन्मोत्सव साजरा करायचा आणि दिवसभर नामाचा नेम घ्यायचा असे मी मनोमन ठरवले होते. परंतु जन्मोत्सवाच्या आदल्या दिवशी शनिवारी संध्याकाळी वय वर्ष अठ्ठ्याऐंशी असलेल्या माझ्या सासूबाईंची तब्येत एकदम बिघडली. त्यांना खूपच त्रास होऊ लागल्याने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. घरात आम्ही पती पत्नी दोघेच असल्याने काय निर्णय घ्यावा हे ठरेना. शेवटी जरा वेळाने आईंना थोडे बरे वाटत आहे हे बघून उद्या सकाळी काय ते ठरवू असा विचार केला. श्रीकृपेने दुसऱ्या दिवशी सकाळी आईंचे दुखणे बऱ्यापैकी आटोक्यात आले होते, त्यामुळे ॲडमिट करण्याचा विचार रहित केला. पण या सगळ्या गोंधळात मी मात्र श्री महाराजांचा जन्मोत्सव त्या दिवशी आहे हे साफ विसरून गेले. नेमका उत्सवाच्याच दिवशी उठायला उशीर झाला. त्यानंतर आदल्या दिवशीच्या आजारपणावर चर्चा व मनात तेच विचार, या सगळ्या गोंधळात सकाळचे साडेदहा वाजून गेले. आज उत्सव आहे याचा विसर पडून मी नेहमीसारखी देवाची पूजासुद्धा करून घेतली. सकाळपासून मोबाईल पण पाहिला नव्हता, त्यामुळे जन्मोत्सवाचे स्मरण व्हायला कुठलाच मार्ग नव्हता.
तदनंतर साधारण साडेदहाच्या दरम्यान यजमानांना श्री चैतन्य कुलकर्णी या त्यांच्या एका ओळखीच्या साधकांचा फोन आला. हे आंघोळीला गेले असल्याने फोनवर त्यांचे नाव पाहूनही मी तो न उचलण्याची चूक केली. पुन्हा पाच मिनिटांनी त्यांचा फोन आला तेव्हा मात्र मी त्यांना हे तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतील असे सांगितले. तेवढ्यात त्यांना काय वाटले कोणास ठाऊक, ते म्हणाले, तुम्ही सरांना एक निरोप द्याल का? आज आमच्याकडे श्री महाराजांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम ठेवला आहे, तरी तुम्ही दोघांनी महाप्रसादाला बारानंतर अवश्य यावे अशी इच्छा आहे. बारा वाजता आरती आणि नंतर महाप्रसाद होईल. असे म्हणून त्यांनी फोन ठेवला आणि मी मात्र क्षणभर सुन्न झाले. आज आपल्या श्री महाराजांचा जन्मोत्सव आणि आपण ही गोष्ट साफ विसरून गेलो या विचाराने डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहायला लागले. श्रींच्या जन्माची वेळ टळून गेलेली होती. ना आरती, ना महाराजांना नैवेद्य, ना हार, ना महाराजांच्या एखाद्या पदाचं गायन यातील आपण काही म्हणजे काहीच केले नाही या विचाराने अत्यंत वाईट वाटले. तसं पाहिलं तर आईंना त्या दिवशी खूपच बरं होतं, पण आपण मात्र तेच विचार, त्याच चर्चा या गोष्टींमध्ये किती गुंतून गेलो होतो याबद्दल स्वतःचाच प्रचंड राग आला. मनातून खूप शरम वाटली. आतून दुःखाचे कढ येऊ लागले. मनात म्हटलं, महाराजांच्या भक्तांनी किती वेगवेगळ्या प्रकारे अगदी थाटामाटात, उत्साहात, आनंदात जन्मोत्सव साजरा केला असेल आणि मी बघा किती करंटी. प्रपंचात इतकी गुरफटून गेले की वर्षातून एकदाच येणाऱ्या जन्मोत्सवाचे मला विस्मरण झाले. त्यानंतर देवघरातील श्री महाराजांच्या तसबिरीकडे मोर्चा वळवला आणि त्यांना म्हटलं, माऊली, आम्हा भक्तांना तुम्हीच तर बुद्धी देता ना? का नाही आज मला आठवण केलीत? सद्गुरू आणि वेड्या भक्तांमध्ये का अंतर पाडलेत? तुम्ही माझ्यावर रागावलात का हो? आजच्या पवित्र दिनी तुमच्या सेवेची एकही संधी मला का घेऊ दिली नाहीत? का असे केलेत तुम्ही? एवढी सुंदर पर्वणी माझ्या हातून का घालवलीत? अशा तऱ्हेने श्रींपाशी मन मोकळे केले आणि अकस्मात श्रींच्या भक्तवत्सलतेची जाणीव झाली. मला विस्मरण झाले तरीही श्रींनी श्री चैतन्य कुलकर्णी यांच्या घरी महाप्रसादाला बोलावले होते. तिथे श्री महाराजांचा पाळणा असेल, जन्मोत्सवाचे दिव्य वातावरण असेल, आरती व महाप्रसादही मिळेल, नामजप होईल असा विचार करून घरातील कामे भराभर आवरून मी एकटीच तिकडे निघाले. ऐनजवळ यजमानांना थांबणे भाग होते. अतिशय उत्साहाने घराबाहेर पडले आणि श्रीकृपेचा आणखीन एक अनुभव आला.
आदल्या दिवशी बंद पडलेली, कितीही किक मारल्या तरी चालू न होणारी माझी स्कूटर लगेच चालू झाली. तिथे पोहोचले तेव्हा सव्वा बारा वाजून गेले होते. मला तर वाटले एव्हाना आरती होऊन महाप्रसादाला सुरुवातही झाली असेल, पण श्रींची कृपा पहा. मी तिथे पोहोचते न पोहोचतेच तोच श्री महाराजांच्या आरतीचे स्वर कानी पडले. जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया नमितो तव पदी संहरी माया. पुनश्च डोळे पाण्याने डबडबले. आरती झाल्यावर श्री महाराजांचे दर्शन घेतले. अपार्टमेंटच्या खाली पार्किंगमध्येच छोटासा मंडप टाकून छोटासा पण अतिशय सुंदर पाळणा बांधून रंगीबेरंगी फुलांच्या माळा सोडून अगदी थाटात जन्मोत्सव साजरा केला होता. खूपच सुंदर सजावट केली होती. सगळं पाहून खूप समाधान वाटले. घरून आणलेली सुवासिक फुले, फळे, दक्षिणा श्री महाराजांच्या चरणी अर्पण केली. त्यानंतर श्री महाराजांनी माझ्याकडून पंक्तीत वाढण्याची सेवा करून घेतली. जवळजवळ शंभर सव्वाशे भक्त जेवले असतील. अगदी गोंदवल्यात असल्यासारखे आजूबाजूचे वातावरण होते. श्री महाराजांनीच जन्मोत्सवाची माझी हौस पुरविल्यामुळे मन अगदी शांत झाले. सकाळची माझी तळमळ, मनस्ताप, उद्वेग कुठल्या कुठे पळून गेले. श्रींचे खूप खूप आभार मानले आणि शांत, तृप्त, आनंदी मनाने दुपारी घरी परतले. आता एकच मागणं त्यांच्याकडे मागावंसं वाटतं की काय वाटेल ते झालं तरी तुमचे आणि तुमच्या संबंधित गोष्टींचे मला कधीही विस्मरण होऊ देऊ नका. श्रीराम समर्थ. साधक हो, सुमेधाताईंना सासूबाईंच्या आजारपणाच्या धावपळीमुळे श्रींच्या जन्मोत्सवाचा विसर पडला. परंतु आपल्या लेकराला त्या सोहळ्यापासून, त्या आनंद उत्सवापासून वंचित करावे असे श्रींना तरी वाटेल का? म्हणूनच श्रींनी त्यांचे भक्त श्री चैतन्य कुलकर्णी यांच्यामार्फत ताईंना फोन करून उत्सवाचे आमंत्रण दिले. एवढेच नव्हे तर त्या सोहळ्यात ताईंकडून पूजा अर्चा, नामस्मरण व पंगतीत वाढण्याची सेवा देखील करून घेतली व ताई तेथे वेळेवर पोहोचाव्यात म्हणून एवढे दिवस बंद असलेली स्कूटर देखील त्वरित चालू करून दिली. वस्तुतः श्रींना देखील आपल्या भक्तांशिवाय चैन पडत नाही. म्हणूनच तर जेव्हा एका प्रवासात श्रींचे आगगाडीचे पहिल्या वर्गाचे तिकीट काढले होते तेव्हा अगदी काही वेळातच त्या डब्यातून उतरून श्री आपल्या मंडळींबरोबर दुसऱ्या वर्गाच्या डब्यात जाऊन बसले. अहो, अखिल ब्रह्मांडाचे नायक असलेल्या त्या देवाचे भक्तांवर असीम प्रेम असण्याचे कारण तरी काय असावे?
त्या देवाला सगुणात भक्तांनीच आणले ना? त्याला साकारत्व भक्तांवाचून मिळणे शक्य आहे का? भक्तांवाचून त्याची सेवा तरी कोण करील? जसे सोन्याची अंगठी आणि त्यातील हिऱ्याचे कोंदण ही एकमेकांच्या योगाने सुशोभित आहेत, तसेच देव आणि भक्त हे परस्परांच्या योगाने शोभिवंत आहेत. देवाखेरीज भक्ताला निष्कामपद देणारा कोण आहे? जसे मुलाचा आणि आईचा परस्पर संबंध असतो, तसा देवाचा आणि भक्ताचा एकमेकांवर अपरिमित स्नेह असतो. देव आणि भक्त यांच्या नात्यातील हाच दिव्य निर्मळ स्नेहसंबंध दर्शविणारा अभंग लिहिताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज लिहितात, भक्ताविण देवा कैसे रूप घडे सेवा, शोभविले येर येरा सोने एके ठाई हिरा, देवाविण भक्ता कोण देता निष्कामता, तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जाळ. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.